नमस्कार मंडळी, सणवार चालू आहेत आणि आपल्याला या सणवारासाठी काही गोडधोड पदार्थ बनवायचे असतात. हे पदार्थ बनवण्यासाठी आपण ओल्या नारळाचा चव वापरतो आणि हा चव आपण महिनाभर कसा साठवून ठेवायचा हेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मंडळी, वेळ न घालवता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी एका नारळापासूनच चव काढणार आहे. एका नारळाची मी येथे प्रोसेस दाखवणार आहे. तर नारळातलं पाणी सोप्या पद्धतीने न सांडता कसं काढायचं याचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर अपलोड केला आहे. त्याची लिंक मी येथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता या नारळातलं पाणी मी काढून घेतलं आहे. आपण हा नारळ फोडून घेऊया. मधल्या त्या 3 शिरा असतात त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे तो भाग थोडासा नरम होतो आणि त्या भागावरती एखाद्या जड वस्तूंनी ठोकायचं, म्हणजे नारळ आपला पटकन फुटतो. अशा पद्धतीने येथे मी नारळ फोडून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला हा नारळ करवंटीतून सहज बाहेर काढायचा आहे. यासाठी गॅसवरती एक कढई ठेवली मी आणि त्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलं आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवला आहे आणि अशा प्रकारची एक चाळणी ठेवली आहे. चाळणीमध्ये हा नारळ ठेवून घेतला आहे आणि आपण यावरती आता एक झाकण ठेवून घेऊया. आता आपल्याला हा नारळ 15 मिनिटांसाठी चांगला वाफवून घ्यायचा आहे. 15 मिनिटे इथे झाली आहे. आता मी हे झाकण काढते. तर 15 मिनिटांमध्ये नारळ चांगला आपला वाफवला आहे. आपण येथे नारळ आता थंड करण्यासाठी साईडला काढून ठेवला. नारळ आपण वाफवल्यामुळे त्यातलं कवच आहे हे थोडंसं नरम होतं आणि नारळातलं खोबरं हे पटकन आपल्याला काढता येतं. आता इथे मी एका सुरीच्या साहाय्याने या करवंटीमधलं खोबरं सहज काढून घेते आहे. अशा पद्धतीने दोन्ही करवंट्यामधलं खोबरं मी काढून घेतलं. आपल्याला कोणताही गोड पदार्थ करण्यासाठी आपल्याला नारळाचा चव पाहिजे आणि तो चव अगदी पांढरा शुभ्र पाहिजे. मग काय करणार आपण यासाठी, तर नारळाच्या मागचा जो काळा पृष्ठभाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि हा नारळ आपण वाफवल्यामुळे हा काळा भाग कसा नरम झाला आहे. अगदी आपण जे बटाटे साळायचं पिलर असतं त्याने सहज हा काळा भाग काढता येतो. तर अशाच पद्धतीने मी या नारळाचा म्हणजे खोबऱ्याचा सगळा काळा भाग काढून घेते. अगदी पटकन हा काळा भाग काढता येतो. जर तुम्ही डायरेक्टली नारळाच्या खोबऱ्याचा जर काळा भाग काढायला गेले तो सहज निघत नाही, पण अशा पद्धतीने एकदा जरूर करून बघा, तुम्हाला खरंच हे सोपं जाईल आणि आपलं काम घंटों का काम मिनटों में हो जाएगा, असंच होईल. तर येथे मी सगळा काळा भाग काढून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर हे खोबरं बारीक बारीक कापून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे मिक्सरला फिरून घ्यायचं, म्हणजे आपल्याला छान असा पांढरा शुभ्र बारीक असा नारळाचा चव भेटतो. चव येथे माझा तयार झाला आहे. आता हा आपल्याला महिनाभर कसा टिकवायचा, तर त्यासाठी मी कढई ठेवली गॅसवरती गरम करायला. कढई हलकीशी गरम झाल्यानंतर गॅस हा स्लो करायचा आणि यामध्ये जो आपण नारळाचा चव काढून घेतला आहे तो घालून घ्यायचा. नारळाच्या चवामध्ये थोडंसं मॉइश्चरायझर असतं, म्हणजे ओलसरपणा असतो. हा ओलसरपणा काढून घेण्यासाठी कढईमध्ये अगदी 2 मिनिटांसाठी याला आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं. यामध्ये आपण तूप तेल काहीही घालायचं नाही, असाच भाजून घ्यायचा आहे. अगदी ड्राय होईपर्यंत हा भाजायचा आहे. कोरडा फटफटीत झाला तर आपला हा नारळाचा चव अगदी महिनाभर छान असा टिकतो. तर 2 मिनिटांसाठी मी हा परतून घेते. छान असा सुका झाला आहे. आता मी हा प्लेटमध्ये काढून घेते. हा नारळाचा चव प्लेटमध्ये काढल्यानंतर अगदी पूर्णपणे थंड करायचा. थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचा. या सोप्या पद्धतीने नारळाचा चव तुम्ही साठवून छान छान गोड गोड अशा मिठाई बनवू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेअर करा.